Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा Tarak Mantra त्याचे महत्त्व सांगणार आहे. हे Tarak Mantra सर्वांना माहीतच आहे. Tarak Mantra या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. स्वामींनी आपल्याला ही अनमोल भेट दिली आहे Tarak Mantra देऊन. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही. शेवट ही ती स्वामींची शक्ती अगम्य शक्ती आहे. हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा, तुमच्या शरीरात एक मानसिक बळ येते. आणि हो, जर हा मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला तर खूपच बळ, शक्ती अंगात संचारते. हा सर्वच स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींच्या वचनावर, स्वामीवर विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवालच. आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र म्हणा किंवा नातेवाईक म्हणतील, असे तू काय करतो रे की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होते आहे. तेव्हा मनातल्या मनात स्वतःलाच बोला की माझ्या मागे गुरु, माझे गुरु स्वामी समर्थ आहेत. या जगाचा जो एक मालक आहे, या जगात झाडांची पानेसुद्धा जो हलवतो, सर्वांचे रक्षण करतो, असे स्वामी समर्थ महाराज माझ्या मागे होते, आहेत आणि पुढे सुद्धा नेहमीच राहणार आहेत. सर्वजणांनी हा Tarak Mantra म्हणायला सुरुवात करावी. हा म्हणत असताना एका वाटीत पाणी घेऊन अगरबत्ती लावून त्याची राख त्या वाटीत पडेल अशी ठेवा आणि मंत्र झाल्यावर घरातल्या सर्वांनी ते तीर्थ म्हणून घ्या आणि बघा, अनुभव स्वतःच अनुभवून तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. त्यांची लीला आपल्या लवकर लक्षातच येत नाही.
कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतातच. फक्त आपण हे लक्षात आणले पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबरच आहेत. ते म्हणतात ना, भगवंताला माझ्या आपल्या स्वामींना बघायला तशी दृष्टी असावी लागते. धन्यवाद. आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल, समजली असेल. धन्यवाद. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.